नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला बघा हा masala दाखवणार आहे. ह्या मसाल्याविषयी मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला हा masala विकत पाहिजे का, तर खूप जणांनी असे कमेंट केले होते आणि हे पण तुम्हाला मी विचारलेलं की तुम्ही कसा किलो घ्याल ते, तर खूप जणांनी असे कमेंट केले होते एवढ्याला. तर मी बोलली होती ना मला काय हा एवढ्याला विकायला काय परवडणार नाही, कारण हा masala कसा मी घरी जो वापरायला बनवते ना तशा पद्धतीत हा मी masala बनवलेला होता. आणि हा masala तुम्हाला मी एक अजून गोष्ट सांगते की तुमच्यापासून मी दडवणार नाही आहे. आपला हा masala 70 किलो विकला गेला आणि हा masala काय मी यूट्यूबवरच्या कुणाला विकला नाही, जिथं म्हणजे माझे जे फॅमिली फ्रेंड वगैरे आहेत त्यांनी 3-3 4-4 किलो वर्षासाठी माझ्याकडून masala घेतलेला आहे. आणि आत्ता जो मी masala आज आणलेला आहे हा 20 किलो masala पूर्ण पैसे घेतलेले आहेत आणि विकलेला आहे. तर हा तो masala, तर एक ताईंनी मला अशा कमेंट केल्या होत्या की ताई मला तुम्ही ह्या मसाल्याची रेसिपी द्याल का, तर मी त्या टायमाला त्यांना सांगितलेलं नाही आहे. का नाही आहे ते सांगितलेलं ते पण मी तुम्हाला सांगते. जो masala मी बनवला का नाही तो masala मी बनवताना माझा हात भाजला होता, म्हणजे हा तुम्हाला एवढाच भाजलेला दिसतोय, खूप भाजलेला आहे मला, आणि त्यामुळे मी थोडीशी नाराज झाल्यानंतर मी तो masala काय बनवला नाही, त्याच्यावर मी आज बनवून आणलेला आहे हा masala. आणि हा masala बघा तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा लसूण masala घालू शकता, म्हणजे कांदा घालू शकता, लसूण खोबरं हे घालू शकता तुम्ही. आणि हा masala माझ्याकडून अर्धा घेतलेला आहे लोकांनी असं पावडर फॉर्ममध्ये, कारण की गरमीच्या दिवसामध्ये काय होतं कांदा वगैरे घातल्यानंतर masala खराब होतो, कांदा लसूण घातला म्हणजे कोणी कोणी असा प्लेनमध्ये मागितलेला आहे जसा हा पावडर फॉर्ममध्ये, आणि कोणी कोणी कांदा लसूण masala असा टाकून मागितला होता. आणि आपले जे आत्ताची जी ऑर्डर होती ना ते जे masala होता ते सगळ्यांचा प्लेन होता आणि हा राहिलेला बघा एवढा masala तर मी माझ्यासाठी ठेवलेला आहे. तर ह्याची रेसिपी तुम्हाला मी पूर्ण किलो किती साहित्य वापरलं किती काय केलं हे तुम्हाला मी कमी साहित्यामध्ये तुम्हाला मी ह्याच्याखाली लिहून देते. तो हा masala जरूर बनवा, चवीला एक नंबर होतो. कारण की मी एवढी नाराज झाली की मी डायरेक्टली नाही म्हणून सांगितलं. ॲक्च्युली मी सगळ्या मसाले टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत, कोणता नाही असं नाही. कसा बनवलेला जसा भाजतो आपण हमेशा तशाच पद्धतीनं भाजायचा आणि कुटून आणायचा, तर तशा पद्धतीने एकदम बारीक डंकावरनं कुटलेला आहे, मिशन वगैरे नाही आहे, डंकावरून कुटलेला आहे. आणि हा मसाल्याचा कलर वर्षभर असा ना असा राहील, चव अशी ना अशी राहील. तुम्हाला ज्याला बनवायचे त्यांनी बनवू शकता. मी तुम्हाला पूर्ण ह्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला सगळं साहित्य प्रमाण सगळं लिहून देईल आणि तुम्हाला जर त्यात अजून काय वाटत असेल ना तर तुम्ही मला कमेंट करा, मी ते पण सांगेन. ही जर मी जे दाखवलेल्या मसाल्याविषयी जर तुम्हाला जर आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.